नमस्ते, कसे आहात? तर आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि आत्ता मी व्हिडिओला सुरुवात करत आहेत. माझी जी सर्व कामे आहेत ना, म्हणजे गोठ्यातली, अगदी घरातली सर्व झाली आहेत आणि मी पण व्हिडिओसाठी रेडी झाली आहेत. आणि माझी मुलं पण आहेत ना, मुलं गेले आहेत स्कूलमध्ये आणि माझे मिस्टर पण आहेत ना, त्यांना सेकंड शिफ्ट आहे, 2 वाजता ड्युटीवर जाणार आहेत. पण मग ते आत्ता गेले आहेत कार्यक्रमाला. मला बोलले होते चल, पण मग म्हटलं नको, कारण की घरी कोणीच नाही आहेत, मुलं स्कूलमध्ये गेले आहेत आणि माझे सासरे पण आहेत, ते त्यांच्या मुलीच्या म्हणजे माझ्या नंदेच्या घरी गेलेले आहेत. तर त्याच्यामुळे घरामध्ये कोणीच नव्हतं आणि घरी कोणीतरी लागतं, कारण की तुम्हाला माहीत आहे माझं कसं आहे. घरी खूपच जनावरे आहेत, त्याच्यामुळे कोणी ना कोणी थांबावं लागतं, कारण की कुत्र्यांची भीती असते म्हणून. तर रोज रोज तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये तेच तेच बघत असेल, मी काय काम केलं किंवा मी काय करते, पण आज काहीतरी नवीन तुम्हाला सांगणार आहेत मी, म्हणजे थोडंसं माझ्या लाईफबद्दल. तर बाहेर थोडीशी पावसाची बुरबुर येत आहेत, आपण घरात जाऊन बोलूयात. तर हे बघा, मी आता इथे घरामध्ये आले आहेत आणि थोडीशी इथे शांती आहे, तर मी तुमच्याशी बोलू शकते. म्हणजे रोज ना मला वेळच भेटत नाही बोलण्यासाठी, कारण की मुलं असतात, मिस्टर असतात घरी, मिस्टर ड्युटीवर गेले की मुलं असतात, मुलांचं जेवण, त्यांचा क्लास, नंतर काहींचं काम, पूर्ण जो दिवस आहेत ना पूर्ण त्याच्यामध्येच निघून जातो, थोडासुद्धा माझ्यासाठी वेळ भेटत नाही. हो, मग त्याच्यामध्येच मी माझा व्हिडिओ काढत असते थोडं थोडं, म्हणजे तुम्हाला दाखवत असते की मी काय काम करत आहेत आणि नंतर मी त्याची एडिटिंग करत आहे, कारण की तुमच्याशी बोलण्या इतपतसुद्धा मला वेळ राहत नाही, मला इतकी कामे असतात. पण मग छान वाटतं, मला सर्व कामं करायला छान वाटतं. आणि म्हटलं आजचा थोडासा वेळ आहेत, म्हणजे मिस्टर पण बाहेर गेलेले आहेत आणि घरी कोणीच नाही आहेत, म्हणून म्हटलं थोडंसं तुमच्यासोबत बोलूयात, कारण की मग सर्व घरात असले ना खूप गागाट असतो त्यांचा घरामध्ये, इतकं व्यवस्थित बोलता येत नाहीत. तर म्हटलं आज ठीक आहे, आज कोणी नाही आहेत म्हणून थोडंसं जी लाईफ आहेत ती तुमच्यासोबत शेअर करावी. म्हणजे मी हा जो चॅनल काढला आहेत ना, तर ह्या चॅनलमध्ये मी माझं स्वतःचं म्हणजे माझ्या स्वतःबद्दल जे पण बरं वाईट जे आहेत ना ते तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि मला तुमच्याशी बोलल्यावर असं खरंच असं वाटतं की मी एखाद्या जवळच्या मैत्रिणीसोबत बोलत आहेत. मला असं तुम्हाला माझ्या प्रत्येक आयुष्यातल्या बऱ्या वाईट गोष्टी ह्या चॅनलवर तुमच्यासोबत शेअर करणार आहेत.
त्याच्यामुळे तुम्ही माझे व्हिडिओ बघा आणि मला सपोर्ट करा. तर ठीक आहे, आपण विषयाकडे वळूयात. आता तुम्ही टायटल बघून ओळखलंच असेल की मी कुठल्या विषयावर बोलणार आहे. तर टायटल कसं आहे तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही वाचलं असेल की मी माझ्या नवऱ्याची दुसरी बायको. म्हणजे सांगण्याचा अर्थ कसा आहे की जेव्हा मी माझ्या लग्नाचा छोटासा किस्सा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझं लग्न जुळण्याच्या पहिले, म्हणजे आमच्या दोघांचं अरेंज मॅरेज आहे आणि आमचं लग्न जुळण्याच्या पहिले म्हणजे त्यांना पण भरपूर असे स्थळ बघण्यासाठी घरी येत होते आणि मला पण येत होते. आणि आमच्या वेळेस काय होतं, म्हणजे अगदी साधारण माझ्या लग्नाला 14 वर्ष झाली आहेत. तर तेव्हा काय होतं की मुलींना खूप जास्त डिमांड होतं, सॉरी मुलांना डिमांड होतं, मुलींना इतकं नव्हतं. म्हणजे जेव्हा आपण मुलं बघण्यासाठी येतात ना, तेव्हा डायरेक्ट ती काळी आहेत की गोरी आहेत किंवा तिच्यामध्ये खूपच छोट्या मोठ्या गोष्टी बघून तेव्हा ते होकार द्यायचे मुलीसाठी. तेव्हाची परिस्थिती अशी होती. आत्ताची वेगळी झाली आहे. आत्ताची अशी परिस्थिती म्हणजे सांगायला काय वेगळं नको, आत्ता अशी परिस्थिती आहे की लग्नासाठी फक्त आम्हाला नवरी पाहिजे, ती कशी असो, फक्त एक मुलगी पाहिजे. आत्ताची अशी परिस्थिती झाली आहे. तसं आमच्या वेळेस तसं नव्हतं. तर अजून खूप आहे सांगण्यासारखं, पण आता मी ज्या विषयाबद्दल बोलणार आहे त्या विषयावरच आपण बोलूयात. तर व्हिडिओ जो आहेत ना थोडासा मोठा होणार आहेत, तर प्लीज बघा तुम्ही, खूप छान आहेत. पुढे म्हणजे माझ्या लाईफबद्दल तुम्हाला सांगत आहेत. तर काय झालं, माझ्या लग्नाच्या पहिले मला पण खूप स्थळं बघायला यायची आणि माझ्या मिस्टरांना पण येत होती. तर मला प्रत्येक मुलगा आला की मी हो नको हो नको असं बोलत होती, की मला नाही आवडत नाही आवडत असं बोलत होती मी. आणि माझे मिस्टर पण तसेच करत होते. पण माझ्या मिस्टरांचं एका ठिकाणी जमलेलं, म्हणजे पूर्ण त्यांचं लग्न जमलं आणि लग्न जमल्याच्या नंतर साखरपुड्याची तारीख पण फिक्स झाली. त्याच्यानंतर जे नवरीसाठी आपण जे सोनं खरेदी करतो त्यांनी ते सोनं वगैरे खरेदी केलं. परत जे साड्या वगैरे आहेत नवरीसाठी घेऊन जायच्या होत्या साखरपुड्यामध्ये, त्या सर्व वस्तूंची त्यांनी खरेदी केली होती माझे मिस्टर आणि त्यांच्या बहिणींनी. तर सर्व फिक्स झालं होतं. मुलगी पण, म्हणजे माझ्या लग्न झाल्यानंतर मी मुलीचा फोटो बघितला, मुलगी पण छान होती आणि खूपच असं म्हणजे एकदम मस्त त्यांचं चाललं होतं, सर्व काही झालं. आणि माझी ना म्हणजे आता मला जिथं दिलेलं आहेत त्या गावामध्येच माझी मावशी राहते आणि माझी मावशीची मुलगी आहे छोटी, म्हणजे आता तिचं लग्न झालं तेव्हा ती छोटी होती, साधारण एक तेव्हा ती सहावी सातवीला तरी असेल, म्हणजे छोटीच होती, तिला काही समजत नव्हतं, पण सातवी आठवीला तरी ती असेल, मला आता इतकं आठवत नाही आहेत कारण आता भरपूर वर्ष झाली आहेत. आणि नंतर मग म्हणजे मी तेव्हा कॉलेजला होती, मी तेव्हा बहुतेक माझ्या मताने TYला तर असेल बहुतेक, तर मग तेव्हा TYला होती मी आणि मी कॉलेजला गेलेली होती. आणि कॉलेजला गेल्यावरती म्हणजे यांचं फिक्स झालेलं इकडे, यांना साखरपुडा पण करायचा होता, साखरपुड्याला जायचं होतं, 2-3 दिवसांनी साखरपुडा होता. यांनी सगळे ज्वेलरी वगैरे घेऊन ठेवलेली होती, यांचं पूर्ण फिक्स झालेलं होतं. आणि पण काय झालं, माझ्यासाठी स्थळं बघत होते, माझ्या माहेर म्हणजे माझे मम्मी माझे वडील माझ्यासाठी स्थळं बघत होते. आणि स्थळ बघत होते तेव्हा माझे म्हणजे नातेवाईक आहेत ना, काका मावशी, ते पण बघतात स्थळ. तर माझे काका पण स्थळ बघत होते. तर माझ्या मावस बहिणीना म्हणजे मावशीची मुलगी आहेत ना छोटी ती, तर ती काय बोलली, तिच्या पप्पांना बोलली संध्याकाळच्या वेळेस, तर तिच्या पप्पांना बोलली की पप्पा आपल्या गावामध्ये एक आहेत, एक मुलगा आहेत, म्हणजे कारण की त्यांचं घर जे आहेत ना, म्हणजे त्यांचं जायचा जो रस्ता आहेत ना तो माझ्या घराजवळून आहे, माझ्या घराजवळून ते गावात जातात. तर मग त्यांना सगळं माहीत आहे, गावातलं प्रत्येकाला माहीतच असतं. तर ती तिच्या पप्पांना बोलली की पप्पा आपल्या गावामध्ये एक मुलगा आहे असा असा, तो खूप हुशार आहेत आणि <clears throat> एकटाच आहेत, त्याच्या घरामध्ये कोणीच नाही आहेत, म्हणजे सासरे होते, सासरे आहेत, सासरे होते मला माझ्या लग्नाच्या वेळेस, पण माझ्या सासू माझ्या लग्नाच्या पहिले 2-3 वर्ष झाली तेव्हा वारलेल्या होत्या. म्हणजे त्यांच्याबद्दल पण तुम्हाला सांगणार आहेत, पण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, कारण की व्हिडिओ खूपच लांब होऊन जाईल म्हणून. आणि नंतर मग तेव्हा माझी जी मावस बहीण आहेत, मावशीची मुलगी, ती तिच्या वडिलांना बोलली की पप्पा आपल्या गावामध्ये असा असा एक मुलगा आहे, तो खूप हुशार आहे आणि त्याचं पण लग्न करायचं आहे, तर आपण आपल्या योगिता ताईला तिथे देऊयात. माझ्या मावस बहिणीनं तिच्या वडिलांना सुचवलं, तर मग ते बोलले हो ठीक आहे, म्हणजे त्यांच्या पण लक्षात आलं की खरंच तो मुलगा छान आहे, असं आहे तसं आहे. तर मग त्यांनी पण काय केलं की लगेच दुसऱ्या दिवशी लगेच त्यांचे जे भाऊ वगैरे आहेत किंवा एक दोन जे नातेवाईक आहेत त्यांना घेऊन आले, लगेच त्यांच्या घरी घेऊन आले. आणि मला पण म्हणजे माझ्या वडिलांना पण फोन केला की तिला पण आमच्या इकडे पाठवून द्या, आपण सकाळी नवरदेवाला बघू आणि दुपारच्या वेळेस नवरीला पण त्यांना दाखवून देऊ. तर असं त्यांचं काही होतं. आणि मग लगेच सकाळी म्हणजे त्यांना माहीतच नव्हतं की इथं माझ्या मिस्टरांचं लग्न जमलेलं आहे आणि त्यांचा साखरपुडा पण आहे, हे त्यांना काहीच माहीत नव्हतं. आणि मग त्याच्यानंतर जे माझे काका आणि त्यांचे भाऊ वगैरे आहेत, एक दोन जणं जे आहेत ते मला बघण्यासाठी म्हणजे सॉरी माझ्या मिस्टरांना बघण्यासाठी त्यांच्या म्हणजे इथे माझ्या घरी आले. आणि इथे आल्यानंतर इथे आले, इथे येऊन बसले वगैरे, तर त्यांनी मुलाला बघितलं किंवा माझ्या सासऱ्यांना सांगितलं की अशी अशी मुलगी आहे, तर माझ्या मेवणीची मुलगी आहे, तुम्ही करा असं तसं. तर मग ते बोलले की नाही, आमचं पहिले फिक्स आहेत, साखरपुडा पण करायचा आहेत आणि आमची सर्व तयारी झाली आहे. तर आम्ही म्हणजे त्यांनी नाही म्हणून सांगितलं की नाही, आम्ही नाही करू शकत, कारण की आमचं पहिले पूर्ण फिक्स झालेलं आहेत. पण झालं काय, माझे काका जे आहेत ना, ते काका बोलले ठीक आहे, तुमचा फिक्स आहेत ना, ठीक आहे, फिक्स असू द्या तसंच, पण मग फक्त तुम्ही एकदा मुलीला बघा, मुलीला बघण्यामध्ये काही हरकत नाही आहेत, तर असं बोलले. तर झालं काय, आणि माझ्या काकांनी यांना सांगितलेलं की नवरी जी आहेत ना, जी मुलगी जी आहेत ना, ती आत्ता कॉलेजला गेली आहेत आणि तिकडनं आल्यावरती डायरेक्टली ती इथेच येणार आहेत आणि आपण जो मुलगी बघण्याचा कार्यक्रम जो आहे ना तो आमच्याच घरी ठेवूयात. म्हणजे आता माझ्याच गावात, म्हणजे माझ्या मावशीच्याच घरी मला बघण्यात आलेलं फर्स्ट टाईम. तर मग मी साधारण 2:30-3 वाजता कॉलेजवरनं आली आणि माझा जो मावस भाऊ आहे, मावशीचा मुलगा जो आहे ना, तो मला घेण्यासाठी गावात आलेला, म्हणजे त्यांच्या गावामध्ये आलेला आणि मी तिकडनं बसने आली होती. तर मग माझा जो मावस भाऊ आहे तो मला घेऊन आमच्याच म्हणजे माझ्याच घरापासून जात होता. तर यांनी मला खिडकीमधनं बघितलं, कारण त्याला माहीत होतं की आता ही ही मुलगी येणार आहे आणि माझ्या मावस भावाची यांची तर ओळख होतीच, पहिले एका गावात होते म्हणून माझ्या मावस भावाची त्यांना ओळख होतीच आणि तेव्हा तो पण छोटाच होता आणि तो मला घेण्यासाठी मग गावात आलेलात आणि नंतर मग तो मला घेऊन गाडीवर त्यांच्या घरी चालला. तर मग यांनी मला खिडकीतून बघितलं आणि बघितल्यानंतर माहीत नाही काय, म्हणजे त्यांनी मला ही सगळी स्टोरी ना आमचं लग्न झाल्यावर ते मला सांगत होते की असं असं झालं होतं म्हणून मी तुमच्याशी सांगत आहेत की काय झालं ते. आणि मग त्यांनी मला खिडकीतून बघितलं आणि ते बघता क्षणी त्यांनी मला पसंत केलं की ठीक आहे, हीच मुलगी मला करायची आहे आणि माझं जिथं लग्न जमलेलं आहे, जिथं साखरपुडा होणार आहे ते आपण मोडून टाकूयात, असं यांचा प्लॅन होता. म्हणजे असं यांनी पक्का ठरलेलं होतं. कारण की मुलांना काय असतं, कोणी पण असो, आज असो किंवा म्हणजे आत्ताचं किंवा याच्या पूर्वीचं पण असो, मुलांना काय असतं की मुलगी दिसायला छान पाहिजे. मग त्यांनी मला बघितलं, म्हणजे मी पण तशी चांगली आहेत, मी स्वतःची तारीफ नाही करत आहे, तुम्हीच ठरवा आता मी कशी आहेत की काय आहे ते. तर त्यांनी मला बघितलं आणि नंतर मग मी इथून माझ्या मावशीच्या घरी गेली आणि मग नंतर लगेचच माझे मिस्टर, त्यांचे वडील आणि माझ्या मिस्टरांचा एक मित्र एक दोन मित्र होते, ते पण आलेले होते आणि ते मला बघण्यासाठी माझ्या मावशीच्या घरी आले. आणि मावशीच्या घरी आल्यानंतर मला तिथे ना साडी होती काहीच नाही, मी तशीच ड्रेसवर जाऊन, म्हणजे तशीच जो ड्रेस सकाळी घातलेला होता कॉलेजला जाण्यासाठी त्याच ड्रेसवर मी त्यांच्यासमोर गेलेली आणि गेल्यावरती खुर्चीवर बसली. त्यांनी मला एक दोन प्रश्न विचारले आणि नंतर मी माझ्या घरी गेली आणि माझ्या घरी गेल्यानंतर संध्याकाळीच फोन आलेला माझ्या काकांचा की त्यांना मुलगी आवडलेली आहेत आणि ते लग्नाला हो बोलतायत. तर मग आता म्हणून मी माझ्या व्हिडिओचं टायटल दिलेलं, म्हणून मी माझ्या ज्या छोट्याशा व्हिडिओचं टायटल दिलं होतं की माझ्या नवऱ्याची मी दुसरी बायको आहे, ते म्हणजे त्यांचं ऑलरेडी पहिले झालं होतं. आणि दुसरं एक ते लग्न जे आहेत म्हणजे पहिली जी मुलगी आहेत ना ती यांनी पसंत केली होती किंवा त्यांचा साखरपुडा होता, त्याचं काय झालं तर काय केलं की जी पहिली मुलगी जी होती ना तर तिच्या आईवडिलांना सांगितलं की तुमचं आणि आमचं जे म्हणजे देवाक बोलतात, जे देवांचं असतं आमच्यामध्ये, देवाक जर एक जर असतं असेल ना तर लग्न जमत नाही. तर यांनी बोललं की तुमचं आणि तुमचं देवाक जे आहेत ना ते एकच आहेत, त्याच्यामुळे लग्न होऊ शकत नाही. आणि मग त्यांनी तिथं ते मोडून टाकलेलं. आणि नंतर त्याच्यानंतर 8 एक दिवसांनी माझा आणि माझ्या मिस्टरांचा साखरपुडा झाला. तेव्हा त्यांनी त्याच नवरीला केलेले जे डाग वगैरे आहेत किंवा जे कपडे वगैरे आहेत ना, मग ते माझ्यासाठी तेच घेऊन आलेले होते, कारण की त्यांना नवीनच होतं सर्व काही. मग त्यांचं काय झालं, तिला देण्याच्या ऐवजी मग त्यांनी ते मला दिलं आणि अशा पद्धतीनं आमच्या दोघांचं लग्न झालं. आणि लग्न झाल्याच्या नंतर पण थोडी स्टोरी आहेत. म्हणजे अक्षरशः माझं जेव्हा लग्न झालं ना तेव्हा फक्त घरामध्ये माझे मिस्टर, माझे सासरे आणि माझ्या 2 भाच्या होत्या, त्याच्या व्यतिरिक्त कोणी नव्हतं. म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर मी घरामध्ये कशी आली किंवा घरामध्ये येऊन मी एकटीनं इतकं सगळं कसं हँडल केलं, तर त्याच्याबद्दल पण तुमच्याशी बोलणार आहेत, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण की हा जो व्हिडिओ आहे ना खूपच मोठा होऊन जाईल. तर अशा पद्धतीनं आमच्या दोघांचं लग्न झालं आणि आत्ता आमच्या लग्नाला 14 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि जी 14 वर्ष आहेत ना ती खूप सुखा समाधानानं आम्ही एकमेकांसोबत घालवली, कारण की आमच्या दोघांमध्ये कसं जगायचं कसं किंवा आयुष्य घालवायचं कसं हे सांगणारं कोणीच नव्हतं. आम्ही दोघांनीच एकामेकाला हँडल करत आलो. म्हणजे घरामध्ये असं कोणी मोठं नव्हतं की सांगायला की तुम्ही कसं वागा किंवा कसं जगा. तर याच्याबद्दल पण आहेत, माझ्या लग्नानंतर काय घडलं हे पण तुम्हाला मी सांगणार आहेत व्हिडिओमध्ये. तर माझे व्हिडिओ असे बघत राहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. उद्याच्या व्हिडिओमध्ये पण नक्की बघा, कारण उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहेत की मी लग्नानंतर इथं आल्यानंतर कसं ॲडजस्ट केलं, कारण की घरामध्ये कोणीच नव्हतं अक्षरशः. म्हणजे माझ्या सासूबाई ज्या आहेत ना त्या माझ्या लग्नाच्या 3-4 वर्षापूर्वीच वारलेल्या होत्या. आणि घरामध्ये माझ्या लग्नाच्या पहिले पण घरामध्ये अक्षरशः माझे मिस्टर आणि सासरे आहेत ना त्यांना स्वयंपाक करून खाऊ घालण्यासाठी कोणीच नव्हतं. माझ्या भाच्या होत्या, त्या पण एक भाची होती दुसरीला आणि एक होती चौथीला. आता तुम्ही सांगा, दुसरी आणि चौथीच्या मुली स्वयंपाक करतात का? पण तरी पण त्या कशा तरी स्वयंपाक करायच्या, काही माझे मिस्टर करायचे. अशा पद्धतीनं त्यांनी 2-3 वर्ष घालवलीत. अधूनमधून माझ्या ज्या नणंदा आहेत त्या पण यायच्या, त्या पण करायच्या.
तर अशा पद्धतीनं लग्नाच्या पहिले दिवस त्यांनी काढले. नंतर माझं लग्न झालं, माझी घरात एंट्री झाली आणि त्याच्यानंतर मी माझी पुढची लाईफ कशी जगली किंवा मी कसं एकटीनं हँडल केलं इतकं सगळं, तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला मला नक्की सांगा. कारण की माझं काय आहेत ना की प्रत्येक छोटी मोठी गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावं असं मला वाटत होतं. खूप दिवसापासून वाटत होतं की तुमच्यासोबत शेअर करावं, तर आज मी केलं आहे. कारण की रोज माझे तेच कामं असतात, तेच मी व्हिडिओमध्ये दाखवत असते. तर म्हटलं चला आज काहीतरी नवीन तुमच्यासोबत शेअर करावं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करून विचारा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर ठीक आहे, आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात.